आपल्या घरी जर लहान मुलं असतील ना तर अशी ही मटकी वर्षाच्या वरील मुलांसाठी तुम्ही देऊ शकता, कारण आपण जास्त तिखट करू शकत नाही. आपल्यातलं तिखट जेव्हा डॉक्टर सांगतात मुलांना थोडंसं तिखटही खायला घाला, तर अशी ही भाजी मटकी आपण मुलांना खायला देऊ शकतो. नक्की पहा कशी केले, काय टाकले ते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओ पाहूया काय काय याच्यामध्ये वापरलं आहे आणि कशी केली आहे ती. आपण एका वर्षाच्या वरील मुलांसाठी इथे मटकीची भाजी कशी बनवायची किंवा आपल्याला डॉक्टर सांगतात आता ह्याला आपल्यातलं जेवण द्या, तर आपण जास्त मसालेदार किंवा एकदम स्पायसी असे तिखट असतं आपलं, तर आपण तसं त्या लहान मुलांना देऊ शकत नाही. तर ही तर मटकी आपण कशी देऊ शकतो एकदम लहान मुलं वर्षाच्या वरील असतील त्यांना, आणि ते हाताने सुकी खायला. आता चपातीबरोबर आपण एवढं जाड भरवत नाही, तर त्याप्रमाणे आपण सुकी पण देऊ शकतो, अशी ताटामध्ये चमच्याने भरवू शकतो, एक एक दोन दोन दाणे. तर या पद्धतीने कशी आपण मुलांना करून द्यायची तर ते पहा. इथे मी मोड आलेली मटकी एकदम साफ करून घ्यायची, पुन्हा खडा वगैरे असेल तर पाहून घ्यायचा आणि मग आहे ना ते आपल्याला धुवून घ्यायचे दोन तीन पाण्यातून. आता त्याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला इथे पाणी घ्यायचे, थोडंसं चवीनुसार मीठ आणि एकदम किंचित हळद टाकायची. आणि हे आता आपल्याला मीठ आणि हळद आता आपल्याला गॅसवरती ठेवून घ्यायचं. हे पहा, असं आपल्याला हे मटकीला छान अशी उकळी मारून घ्यायची आहे, कारण फोडणीवरती घातल्यानंतर जे उकळलेली मटकी आणि आपण अशीच फोडणीवर त्याचा वेगवेगळा स्वाद येतो, त्यामुळे अशी ही मटकी आपल्याला हळदीच्या पाण्यामध्ये उकळून घ्यायची, आधी शिजवून घ्यायची आहे, थोडीफार घ्यायचं आहे. हे पहा, आपण ही मटकी आता शिजवून घेतलेले, थोडंसं पाणी आहे हे बघा एवढंच, आणि मस्त अशी मटकी आपली मी दाखवते एक तुम्हाला, हे बघ तर छान अशी शिजलेली आहे. तर ह्याच्यापेक्षा शिजली तर मग ती एवढी ही वाटत नाही. लहान मुलं खाताना थोडीशी त्यांना चावताही आली पाहिजे, कारण त्यांना दात वगैरे शिशवत असतात, हिरड्या वगैरे, तर त्यामुळं त्यांना ते दिलं ना असं थोडंसं चकमचं खायला की ते छान खातात. तर इथं तेल गरम झालेलं आहे, आपण जिरं टाकून घ्यायचं आहे थोडंसं. आता जिरं फुटतंय तर आपण इथे काय काय घेतलंय, इथे दोन ते तीन मी लसणीच्या पाकळ्या असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे, जास्त बारीक करून घ्यायचं नाही कारण मुलांसाठी लहान बनवतोय. तर कांदा तेवढा आहे ना इथे बारीक चिरून घ्यायचा आहे बघा, खूप छान असा बारीक चिरून घ्यायचा. टोमॅटोची सुद्धा बारीक काप करून घ्यायचा, आपण भाजीत जसे मोठा फोडी वापरतो तसं नाही वापरायचं, बारीक वापरायचं. तर हे आपल्याला तेलावरती छान असं परतून घ्यायचं. तेलाचं प्रमाण आहे ना खूप कमी ठेवायचं, कारण लहान मुलांसाठी बनवतोय, जास्त तेलकट असं नाही बनवायचं, तर तेलाचं प्रमाण खूप कमी ठेवायचं आपण.
या पद्धतीने आता इथे मिरची पावडर अशी हाताच्या साहाय्याने चिमटीने वापरायची, थोडीशी हळद. तर हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त कारण वर्षाच्या वरील मुलाला एकदम पण स्पायसी द्यायचं नाही, तिखट असं द्यायचं नाही, मग ते मूल खात नाही आवडीने तेवढं. तर या पद्धतीने थोडंसं आपल्याला टोमॅटो तेवढं शिजवून द्यायचं आहे. मीठ टाकायचं आपल्याला त्याच्यावरती, म्हणजे टोमॅटो आपला शिजले जाईल. टोमॅटो पहा अशा चमच्याच्या साहाय्याने मी पूर्ण असं त्याला मॅश करून घेतलेला आहे टोमॅटोला. टोमॅटोचे जास्त असे जाड फोड चिरतानाच आपण चिरायचे नाही, नाहीतर मग लगेच शिजल्या जात नाही. कारण मुलांना बनवतो त्यामुळं तेलाचा वापर कमी करायचा आणि तेलाबरोबर इथे सगळ्या मसाल्यांचाही वापर आपल्याला कमी करायचा आहे. या पद्धतीने आपल्याला ही भाजी करायची आहे. तर हे पहा छान असं शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना जे आपण मटकी शिजवून घेतलेले ती घ्यायचे. तर ह्याच्यातलं पूर्ण आपल्याला जर तुम्ही ह्याच्यातलं भातावरती रस वगैरे घेणार असाल ना, मुलांना मऊ भात घालतो तर असा रस ठेवून द्यायचा आणि यातला रस पण आपण मुलांना भातावरती वापरू शकतो, कारण मसाला याच्यामध्ये जास्त वाटण वगैरे वापरायचं नाही, तर मुलांसाठी असं साधं सिंपलच द्यायचं. तर या पद्धतीने ह्याच्यात थोडासा रस ठेवायचा शिल्लक आणि तो भातावरती घालायचा. उकडलेल्या मटकीचा रस खूप मस्त लागतो भातावरती, नक्की लहान मुलं असतील तर करून द्या. आता मीठ म्हणाल तर मीठ आपण मटकी शिजताना वापरलेलं आहे, त्यामुळं मिठाची काही गरज वाटणार नाही आपल्याला याच्यामध्ये आता. आणि आपण कांद्याला टोमॅटोलाही मीठ वापरलं आहे. तर इथे आपल्याला मीठ जर तुम्ही खाऊन पहा लागलं तर वापरू शकता, नाहीतर मीठ वापरायचं नाही. इथे ते कुठलाही आपण एक्स्ट्राचा मसाला वापरायचा नाही. तर या पद्धतीने आपल्याला ही करून घ्यायचे आहे. आता ही पहा एक वाफ काढून आपण मस्त असे घेतलेले. आता या पद्धतीने तुम्ही हे काढून मुलांना चपातीमध्ये असे कुस्करून पूर्ण भरवू शकता, किंवा तुम्ही ही अशीच मटकी थंड करायची आणि मुलांना अशीच मटकी वापलेली भरवायची, तर खूप छान लागते. तर नक्की एकदा करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.